नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चयनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर प्लीज आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्तीसुद्धा वाढेल त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा अध्याय बावीस गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्षवसू प्राप्त झाला त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडविला त्या समी तो म्हणाला या जगात जे सर्व दिसते ते अशाश्वत व नाशिवंत आहे म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहद्वीपी आता चल बारा वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटवी गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक सिंहद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करील त्यावेळेस तेथे विष्णू ब्रह्मदेव शंकर आदिकरून करून श्रेष्ठ देवगण येतील नवनाथ ही येतील ह्यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन सिंहद्वीपात चल तेव्हा ती म्हणाली इंद्रयज्ञ करो अगर्न करो पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे आप मला वचन द्यावे म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करवून देण्याबद्दल वचन दिले मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैरभामा नामवाच्या आपल्या दासीस राजावर बसवून आप स्वर्गीय जाव्यास निघाली तुमचा देवावर विश्वास असेल तर आताच आपल्या करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्री राम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दैर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला नंतर मैनाकिनीस विमानात बसवून सिंहद्वीपास पोहोचविल्यावर उपरीक्षवसू आपल्या स्थानी गेला अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौरबंगाल्यात आले येताना वाटेत कानिफनाथाची गाठ पडली तेव्हा आपल्या गुरुचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खाणाखुणा सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्ष मीन्नाथास खांद्यावरून खाली उतरवून कानिफनाथाच्या पाया पडला भेटताना डोळ्यातून अश्रू वाहू लागले मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बद्रिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्या वेळेपर्यंतचा सर्व मजकूर निवेदन केला मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले जाण्यापूर्वी जालंदरनाथास राजा गोपीचंदाने खानचेंत पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविला जालंदरनाथास घोड्याच्या लिदींत पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार्य क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोहोचले तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली त्यांच्यापाशी शोध करीताना कानिफाने जालंदरास वर काढल्याची गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्तचंदास राज्यावर बसविल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली मग तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले तेथे आपले नाम सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेक्यास पाठविले त्या द्वारपाळाने जल्द जाऊन कोणी योगी दोन शिष्यांस घेऊन आला आहे असे मैनावतीस सांगितले त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहुब जालंदरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळविले मग प्रधानाधिकृन मंडळी समागमे घेऊन मैनावती त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्या सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्यांची तिने शोरशोपचारांनी पूजा केली नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली त्या समयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले मी उपरिक्षवसूचा मुलगा मला मच्छिंद्रनाथ असे म्हणता सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला त्यांनी जालंदरनाथास उपदेश केला तो जालंधरनाथ माझा धाकता गुरुबंधू होय त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला ह्यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच होय तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रिलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास बेचाळीस कुळे उद्धरिलीस धन्य आहेस तू असेनाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली महाराज हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे कल्पतरूप फळ देतो परिस लोखंडाचे सुवर्ण करीतो पण त्या दोहोंपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय अशा रीतीने मैनावतीने त्याची स्तुती केली आणि पायांवर मस्तक ठेविले मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले मच्छिंद्रनाथ तेथे तीन दिवस राहून तेथून निघाले पुष्कळ मंडळी त्यांस पोचवाव्यास गेली होती हेयापट्टणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यांसह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले तेथे तीन रात्री राहून तेथून पुढे निघाले ते फिरत फिरत सौराष्ट्रगांबी मुक्कामास राहिले तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गामात गेला त्यावेळी मीननाथ हे निजला होता तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसविले इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला तो येताच त्यास मीननाथास धुवून आणाव्यास सांगितले मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली तो मनात म्हणाला आपणा संन्याशास हा खटाटो कशाला हवा होता अशा प्रकारचे बहुत तरंग मनात आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्रीराज्यातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला त्या रागाच्या आवेशात गोरक्षनाथ मीननाथास घेऊन नदीवर गेला व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे मास ही मगरी मासे यांना खाव्यास टाकून दिली काकडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन सुकत घातले त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता तो परत आल्यावर मीन्नाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारिले तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले पण ह्यात त्याची बरोबर समजूत पटेना तो पुन्हा पुन्हा मीन्नाथ कोठे आहे मला दिसत नाही असे म्हणे मग बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कात्रे गोरक्षनाथाने दाखविले तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकिले तो गडबडा लोळून परोपरीने विलाप करू लागला कपाळ फोडून घेऊ लागला तसेच एकीकडे रडत असता त्याच्या एक एक गुणांचे वर्णन करी मीननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरुजवय जाऊन म्हणाला गुरुराज तुम्ही असे अज्ञानात का शिरता तुम्ही कोण मुलगा कोणाचा आणि असे रडता हे काय विचार करून पाहता मेला आहे कोण नाशिवंतचा नाश झाला शाश्वता स्मरण नाही तुमचा मीननाथ कदापि मराव्याचा नाही शस्त्राने अग्निने वायाने पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हाव्याचा नाही कारण तो शाश्वत आहे अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथ त्याचे सांत्वन करू लागला परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडे आवरेना व विवेकही आवरेना मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीन्नाथाच्या काट्यावर टाकताच तो उठून उभा राहिला त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्यात मिठी मारली त्याने त्या पोटाशी धरिले त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लढीबाळपणाने बोलू लागला मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले दुसरे दिवशी ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून सहस्रावधी मीननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण करा असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्यास तू कोणत्या हेतुवस्तव मारिलेस ते कारण मला सांग तेव्हा तो म्हणाला तुमचा लोभ पाहाव्यासाठी तुम्ही विरक्त म्हणविता आणि मीन्नाथावर इतकी माया ममता धरिली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहाव्यासाठीच ती मीन्नाथास मारिले पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला आशा कृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखविले तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता तो मी या योगाने फेडून घेतला ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रता असे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगून त्याच्या पायांवर मस्तक ठेविले तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद